राम राम शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला कापसामध्ये सर्वात प्रथम उगणशक्ती ही 3-4 दिवसात होऊन जाते. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम ज्यांच्याकडे एस कल्चर असेल त्यांनी 200 लिटर एस कल्चरमध्ये 2 किलो तांदूळ दळून घ्यायचे आहेत आणि ते 200 लिटर एस कल्चरमध्ये टाकून द्यायचे. त्याच्यानंतर त्याला 2-3 दिवस त्यात कुजू द्यायचे आणि नंतर एका एकरसाठी सोडून द्यायचे आहेत. ज्यांच्याकडे कल्चर नसेल त्यांनी 10 लिटर पाणी घ्यायचे, चांगलं उकळून घ्यायचे, त्याच्यात 2 किलो तांदूळ टाकून द्यायचे. थोडेफार शिजल्यासारखे वाटतील त्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचे. गाळलेलं पाणी 200 लिटर पाण्यात टाकून द्यायचे आणि 1 एकरसाठी सोडून द्यायचे, की जेणेकरून तांदूळाचा जो अर्क आहे तो आपल्या पिकांना भेटून जाईल. आणि त्याचे फायदे असे आहेत की बुवा आपण ज्या वेळेला ते तांदूळ पेस्ट सोडतो त्या वेळेला कोणत्याही पिकाच्या, आता समजा आपला लहान कापूस आहे तर कापसाला दिल्यानंतर पांढऱ्या मुळ्या लवकर फुटतात. पांढऱ्या मुळ्या जितक्या फुटल्या समजा तितकं पीक हे क्वालिटीत येतं आणि मजबूत बनतं. त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नात वाढ होण्याची जास्त गॅरंटी असते. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्वात अगोदर कधी नियोजन केलं तर कापसामध्ये मररोगसुद्धा कमी होतो त्याच्यानं, कारण मुळ्या कधी चांगल्या झाल्या तर पीक चांगलं जोमात वाढतं, वाढ पण चांगले होतं आणि जे टेम्परेचर आहे त्याच्यानं त्याच्यावर बी थोडा परिणाम होतो, होत नाही, त्याच्यावर परिणाम होत नाही, कारण मुळ्या चांगल्या असल्यामुळे पिकांना वरतून टवटवापणा येतो. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडे एस कल्चर असेल त्यांनी एस कल्चरमध्ये टाकावे तांदूळ आणि नसेल तर शिजवून आपण हे सोडू शकतो आहे. याचे भरपूर फायदे आहेत. धन्यवाद.